रीदा यांच्या वतीने घेण्यात आला सेमिनार. रीदा कॉस्मेटिकचे संचालक इम्रान शेख यांच्या वतीने चौदा रोजी साक्री रोडवरील हॉटेल सरगम रेसिडेन्सी येथे वन डे ग्रँड सेमिनारचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये तब्बल दोनशे पंच्याण्णव विद्यार्थिनींनी सहभाग, प्रत्येकी विद्यार्थ्यांना दोन हजार रुपये रिटर्न गिफ्ट देण्यात आले. या सेमिनारमध्ये international makeup artist Amisha Salukhe ma'am यांनी व hair artist Vicky Jadhav sir यांनी प्रात्यक्षिक दाखवून मार्गदर्शन केले. या सेमिनारमध्ये अनेक विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचे बघावयास मिळाले. या सेमिनारचे यशस्वीतेसाठी नमीरा मेकअप ओव्हरचे संचालिका शबनम मॅम यांनी अधिक परिश्रम घेतले. यावेळी प्रमुख पाहुणे प्रिया मेहता, अनिता राजपूत, अन्नपूर्णा महिला एज्युकेशनचे संचालक दामणे सर, लीला धामणे, मिनल माळी, कार्यक्रमाचे सूत्रसंचालक मुंबईचे सुहास जाधव सर यांनी केले व विलास sir, Mohsin Patel sir, Rashmi Lodha, Deepali ma'am, Shyamal Surte, Varsha ma'am, Salim Shah, Asif Malik, Sameer Memon यांचे सह विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
के मुंबई से आई हूँ और मैं आज यहाँ पे one day look and learn seminar organise किया था इमरान जी ने और वहाँ पे डेढ़ सौ से ज़्यादा ब्यूटिशियंस आए थे, मेकअप आर्टिस्ट आए थे और आज यहाँ पे मैंने उन लोगों को एक ऐसा टेक्निक सिखाया जिसे रिवर्स काउंटरिंग बोलते हैं, जो कम समय में आप अच्छा मेकअप कैसे कर सकते हो, क्योंकि छोटे कस्बों में, ग्रामीण भागों में दुल्हन को रेडी करने के लिए टाइम नहीं मिलता। तो आज हमने ये से बहुत सारे क्विक टेक्निक दिखाए ताकि वो अपना काम बहुत बेहतरीन तरीके से करे और सारे लोग बहुत सेटिस्फाई थे. यहाँ पे नियोजन भी बहुत अच्छा था, तो मुझे यहाँ पे आके बहुत खुशी हुई और इमरान जी से कहूँगी कि ऐसे कार्यक्रम का नियोजन बार बार करते रहे. Thank you very much.
नमस्कार, माझं नाव अ, विकी जाधव आहे. आज मी धुळे येथे रीदा कॉस्मेटिक आयोजित लुक अँड लर्न सेमिनारसाठी आलो होतो. आज अ, जवळजवळ धुळ्यामध्ये एकशे साठच्या वरती ब्युटिशियन इथे होत्या. खूप चांगला ब्युटिशियनला पण अनुभव आला आणि मी ह्या ठिकाणी एक क्रिएटिव्ह हेअरकट आणि इझी टेक्निकमध्ये हायलाईट हे असे शिकवलेले आहेत आणि मला खूप चांगला अनुभव मिळाला इम्रान भाई बरोबर आणि मॅडमांबरोबर. So thank you so much.
Road या ठिकाणी खूप सुंदर आणि भव्य असं मेकअप सेमिनार आणि इंटरनॅशनल हेअर कट्स आणि हेअर कलर थेरपी असं सुंदर असं अ, सेमिनार झालंय. या माध्यमातून आम्हाला लाभलेलं सगळ्यात महत्वाचं व्यक्तिमत्व म्हणजेच आमच्या international celebrity makeup artist Amisha Salunke madam. त्याशिवाय आमचे अ, खानदेशचा सुपुत्र म्हणजे हेअर एक्सपर्ट अ, विकी जाधव सर आणि ऑफकोर्स रीदा कॉस्मेटिक यांच्या आयोजनाने, यांच्या संयोजनाने आणि त्याशिवाय अ, नमीरा मेकोर यांच्या माध्यमातून हा आजचा इव्हेंट आयोजित करण्यात आला होता. या इव्हेंटला तीनशे ते चारशे महिलांनी सहभाग दर्शवला. याशिवाय सगळ्या होतकरू महिला आणि या मेकअप क्षेत्रामध्ये, या पार्लर क्षेत्रामध्ये अग्रेसर असे लोकांचा आम्हाला सहभाग लाभला. याशिवाय बरेच काही स्पॉन्सर जे की मुंबईहून आमच्यामध्ये आले होते. आणि आज सगळ्यात महत्वाचं म्हणजे की मेकअपमध्ये अजून तुम्ही काय करू शकतात आणि नवीन टेक्निक काय असते असं आम्हाला शिकायला मिळालं. यासाठी मनपूर्वक अ, रिदा कॉस्मेटिक यांच्या माध्यमातून आम्ही अमिषा मॅडम यांनी, अ, विक्की सर यांचा आम्ही धन्यवाद करू. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे SONY NEWS यांनी आम्हाला हा पुढाकार दिला की आमच्यासाठी ते आलेत आणि आज तुमच्यापर्यंत आम्हाला हे पोहोचवत आहेत. तर नक्कीच रिदा कॉस्मेटिकचं आपल्या इथे खूप मोठं असं दालन तयार होत आहे, तिथे अकॅडमी तयार होते आणि नवनवीन टेक्निक तुम्हाला शिकायला मिळतील. तर नक्कीच याबद्दल तुम्ही इम्रान सर यांच्याशी संपर्क करू शकतात किंवा मॅडम सोबत संपर्क करू शकतात आणि याच्या पुढच्या अजून काही नवीन अ, उपक्रम हे राबवणार आहेत, हे तुमच्यापर्यंत घेऊन येणार. फक्त SONY NEWS आपल्या धुळ्याचं एक महत्वाचं चॅनल आहे आणि नक्की तुम्ही सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. Thank you.